हळद आता भाजले, आता खायचे आता आपल्याला मस्त मध्ये. तर काय तर मंडळी, हा हळद कधी खातात तर एखाद्याला समजा आजारी असेल, त्याला जर भूक लागत नसेल तर त्या. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या Jungle Cooking With Sachin या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला हे रानामध्ये जाऊन मस्तमध्ये अशी कंदमुळं आणायचे आणि त्यापासून एक मस्त अशी recipe बनवायची बनवायची कारण की आपली पहिली लोक, आदिवासी पहिली लोक आपली कंदमुळं खाऊन राहिले. तर आज पण आपण हे ट्राय करणार आहे की आपण कंदमुळे खाऊन कसं राहू शकतो. तर चला आता आपण ह्या रानामध्ये आपल्याला कंदमुळं आणायचे आहेत. तर पाऊस पण आलाय, बघू शकता तुम्ही. आला या पावसानं मोठ्या प्रमाणात पाऊस आलाय बघा. पावसामध्ये अजून इथं आपल्याला एक ह्या भेटलाय ताना एक भेटला याचा हळदीचा. तर आता त्याचा आपण हे बघू. बघा इथून हे बघा, इथे एक आहे, इथं आहे दोन चार ताना बरं का, अजून आपल्याला भेटलेत भरपूर ताना. हा मोठा कंद बरं का जरा, बघू शकता तुम्ही. बापू, हा खरं कंद भेटला बघा. हा मस्त मध्ये आपल्याला मोठा कंद भेटलाय. अजून इथे एक आहे साईडला बघा, हा एक ताना आला इथं.
दिसला का तुम्हाला? अरे याचा तर लगेच निघाला आहे बघा. आता जमीन भुसभुशीत झाली, त्याच्यामुळे लगेच निघत होत. हे बघा, हे बघा, अजून इथे एक, हे बघा, दिसला का? इथंच आपल्याला चार पाच कंद भेटल्यात मस्त मध्ये, त्यामुळे काही टेन्शन नाही. ह्याला इथं तुटला. ह्याला इथं हे खाली बघा, दिसला का कसा गंध आहे? अरे तुटला रे इथे, आपल्या पण तुटलाय अर्धा. हे रताळ्यावानीच असते हे कंद, पण एकदम चांगले असतात. हे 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 बघा, तर अशा प्रकारे हे आपण आपलं हे काय हळदीचं कंद काढलं. अजून भेटतील. हा इथं हा हा काढला आता आपण. इथं आहे पण बघा, इथं आहे पण लई बारीक आहे. तर बघा अशा प्रकारे ताना आला आहे बघा. हा हा ताना दिसतोय का तुम्हाला? हा बघा, इथून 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 असं इथे आले. तर इथे आपल्याला उकरून बघायचे आपल्याला कंद आहे का नाही खाली, एवढा गंध आहे बघा इथं. हे बघा, थोडासा दिसतोय बघा.
हे बघा, हा कंद आहे, हा आपल्याला उकरून काढायचा आहे. हे बघा, तर मंडळी अशा प्रकारे असं यार का हा हळदीचा कंद. तर आता हा आपण अजून आपल्याला हळद होऊन घ्यायचेत, बघू अजून आपल्याला भेटतंय का मस्त असं त्याच्यापासून काहीतरी आपण recipe करणार आहोत. तर आपल्याला आता आपली कंद भाजायला आपल्याला बघा इथं हा पळस आहे. तर आता आपल्याला पळसाचं एक पान घ्यायचं आहे मोठं. आता कसं काय घ्यावा, बघा इथं हा पळस आहे. पहिली लोक ह्या पळसाच्या पानावरच भाजायची. बघा हे एक पान घेऊ आपण, जेणेकरून आपलं हळंद असं व्यवस्थित असं भाजलं पाहिजे. बघा हे पान आहे पळसाचं पान. सगळीकडून मस्त मध्ये अशी आपल्या जाळा झालाय बघा याच्या आतमध्ये आपल्या. हे बघा इथे आपलं नाही ते उघडा पडला ना जरा.
व्यवस्थित वाजायला लागेल. पहिली लोक हेच खायची, त्याच्यामुळे ती लोक अजून निभार होती का नाही?
म्हणा दोन चार बिस्किटचं पुडं घ्या. एकाना काय होत नाही, बाजलं तर क्या बाजू दे.
हे बघा, इथे भाजलं नाही अजून आपलं.
तू तर आणि
तर बघा, आता आपण आपलं झाले का बघू आता आपण. अरे इथं हे बघा, थोडंसं अजून आपण पेटवणार आहे, कारण का अजून झालं नाही वाटतं. हे बघा, आता आपलं हे आळंद भाजलेलं आहेत. आई आण का काहीतरी काढायला.
आता काय नाही हे
आळंद आता भाजलेलं, आता खायचे आता आपल्याला मस्त मध्ये. तर काय
मला
दिसतंय का?
ऊन आहे ना.
दिसतंय का?
हम्म.
दिसतंय का?
हम्म.
एक नंबर झालेत.
हळंद कधी खातात तर एखाद्याला समजा आजारी असा, त्याला जर भूक लागत नसेल तर त्यावेळेस आपण हळंद त्याला दिलं पाहिजे खायला, जेणेकरून त्याला भूक लागू शकते. तर याचा मोठ्या प्रमाणात आयुर्वेदिक म्हणून पण उपयोग केला जातो. तर मंडळी, अशा प्रकारे आपण हळंद्यापासून हे कंदमुळे खाऊन आपण आज recipe केली मस्त म्हणजे अशी भाजून. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्याला आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ येत राहतील, त्यासाठी तुम्ही कमेंट पण करा, जेणेकरून आम्हाला पण बरं वाटेल. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.